आता बातमी आहे राजकीय क्षेत्रातून. महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी शिवसेनेला हिंमत असेल तर एकटं लढून दाखवा असं चॅलेंज दिल्यानंतर शिवसेनेचे सांगली जिल्हा प्रमुख संजय विभूते यांनी हे चॅलेंज स्वीकारलं आहे. एवढ्या मोठ्या लाटेमध्ये एकट्या उद्धव ठाकरे यांनी त्रेसष्ट आमदार निवडून आणले. आता कुठली लाट राहिली नाही. पंढरपुरात घेतलेली सभा हे त्याचे उदाहरण आहे. उसाला शेतीमालाला दर नाही, सरकार खोटी आश्वासने देत आहे असे म्हणत विभूते यांनी घोषणा करून लोकांना भुलवायचा उद्योग भाजप पक्ष करत आहे. आपण शिवसेनेच्या पाठिंब्यावर पदवीधर निवडणुकीत निवडून आला आहात, पुन्हा उभा राहून निवडून येऊन दाखवा, मी राजकारण सोडायला तयार आहे, असे ओपन चॅलेंजही त्यांनी चंद्रकांतदादांच्या टीकेला उत्तर देताना दिले.
शिवसेनेनं एवढ्या मोठ्या लाटेमध्ये एकट्या उद्धवसाहेब ठाकरे यांनी त्रेसष्ट आमदार निवडून आणले. अख्ख्या देशाचं मंत्रिमंडळ, पंतप्रधान सर्व त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आले. असं असताना देखील एकट्या उद्धवसाहेब ठाकरे यांनी त्रेसष्ट आमदार निवडून आणलेले आहेत. आणि मग खऱ्या अर्थानं जर तुम्हाला शिवसेनेची गरज नसेल तर मग शिवसेनेचे मातोश्रीवर जाऊन पाय का धरता, हा आमचा चंद्रकांत दादांना सवाल आहे. आता लाट राहिली नाही, आता कुठलं वारं राहिलं नाही. शिवसेनेचा जनाधार सातत्याने या ठिकाणी वाढत आहे. परवाच सन्माननीय उद्धवजी ठाकरे यांनी पंढरपूरमध्ये महासभा घेतली, जी या ठिकाणी पाच ते सहा लाख लोकांची महासभा होती. याचाच अर्थ असा आहे की या ठिकाणी शिवसेनेचा जनाधार वाढत आहे. भाजप सातत्यानं फसव्या घोषणा करते, लोकांना भुलवते. ज्या वाल्यांना वाल्मिकी केलं भाजपनं, तेच वाल्मिकी साखर कारखानदार आज या ठिकाणी शेतकऱ्यांचे पैसे बुडवते. या बाबतीत मात्र चंद्रकांत दादा बोलायला तयार नाहीत. ज्या महापालिकेची सत्ता त्यांनी गोड बोलून हस्तगत केली, खोटी आश्वासनं दिली, त्या महापालिकेमध्ये अमृत योजनेचा घोटाळा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर, या बाबतीत चंद्रकांत दादा बोलायला तयार नाहीत. आणि संजय गांधी इंदिरानगर झोपडपट्टीच्या बाबतीमध्ये एका मंत्र्याने शिवसेनेच्या त्या ठिकाणी थर्ड पार्टी ऑडिट करायला सांगितलं, त्यामध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार असल्याचा थर्ड पार्टीमध्ये अहवाल आणि काम निकृष्ट दर्जाबाबतचा अहवाल आहे. या बाबतीमध्ये त्या ठिकाणी कारवाई करायला या ठिकाणी चंद्रकांत दादा तयार नाहीत. शेतकऱ्यांना या ठिकाणी खोटी आश्वासनं देत आहे, उसाला दर नाही, शेतीमालाला दर नाही, कुठल्याही पद्धतीचं काम या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सर्वसामान्य बाबतीमध्ये होताना दिसत नाही. आणि फक्त मोठ्या मोठ्या घोषणा करायचं, लोकांना भुलवायचं, वाले असलेले लोक पक्षात घ्यायचे आणि त्यांना वाल्मिकी करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करायचा, हे जनता एक दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये खपवून घेणार नाही. आपण शिवसेनेच्या पाठिंब्यावर पदवीधरमधून आमदार झाला आहात, आपण या ठिकाणी पुन्हा निवडणुकीला उभा राहून दाखवा. आपण निवडून आला तर मी राजकारण सोडेन. आपण स्वतःची काळजी करा, आपल्या पक्षाची भाजपची काळजी करा, शिवसेनेची चिंता तुम्ही करू नका. दोन हजार एकोणीसला शिवसेनेचाच मुख्यमंत्री असेल आणि सांगली लोकसभेमध्ये खासदार सुद्धा शिवसेनेचाच असेल.
Chandrakant Jadhav, seven star news, Vita.